आता आज आमची आजी तुम्हाला खारं वांग करून दाखवणार आहे. आता आका काय काय लागतं ते सांग.
एक ही वांग, ही गरम मसाला, ही धना धना पावडर, ही ही शेंगदाणा आणि ही खोबरं, ही लसूण, ही कोथमीर, आलं आणि ही सगळं बारीक करायचं आणि आणि त्यात मिसळून सगळं बारीक करून त्यात भरायचं.
ही वांग घेतलंय, हां, धना पावडर, तेजपत्ता, दालचिनी आणि लवंग, ही शेंगदाणं घेतल्यात, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची पावडर, मीठ, हळद, खोबरं आणि धना पावडर.
हं. घे ती.
आता मिक्सरमध्ये बारीक करायचं ना, काय काय करायचं आता हे बारीक करायचं ना, टाक्यात.
हा, ही सगळंच करायचं बा. हं. ही फिरून घेईन, पुन्हा दुसरं टाक, त्यात एकदाच व्हायचं नाही बारीक.
आता सारा खडा मसाला वाटून घ्यायचा.
हा.
बघा आता आमच्या आजीच्या पद्धतीने मस्तपैकी खारं वांग एकदा नक्की करून बघा.
हं. हा, आणि ही करून घे बारीक. मग हे लसूण खोबरं, हा, ही धना धना पावडर आणि गरम मसाला, धना पावडर आणि हा, आणि ही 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 मसाला थोडा टाकायची, मिरची पावडर आणि पुन्हा हळद टाकायची.
बारीक केलं लसूण खोबरं बारीक केलं आणि आलं, हे नाही गरम मसाला आणि खडा मसाला हे बारीक केलेला, मिरची पावडर थोडी टाकायची, हळद टाकायची.
हा, आणि पुन्हा ती कोथिंबीर आणि ती बारीक करायचं, शेंगदाणं सगळ्याचा मिस्का करून घ्यायचा आणि मीठ, आणि मग पुन्हा वांग चिरायचं आणि त्यात भरायचं.
हां बरं. हं. हं, हं. थांब ना आता हे बारीक करू आधी.
हं. कुठं त्यात बसन का?
हं. आता हे सगळं खडा मसाला हे आपण बारीक केले. आता एकदा ह्याचा एक जीव करून घ्यायचा.
हं.
लसूण, खोबरं, आलं, मीठ सगळं टाकले.
हो.
आता हे मसाल्यात भरण्यासाठी आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं एक कूट बारीक केलं.
हं. बारीक. हा.
आता सगळं एक जीव करून आता हे मिक्सरला एकदम बारीक होय होते.
माईन होईन का गं त्यात? हे टाक का हे वांग असं.
थांब, आता हे मसाला सगळा वाटून घेतलाय, सगळं लसूण खोबरं तुम्हाला दाखवलंय तसं.
हा, सगळा घेत. हा.
आता हे बाजूला ठेवू दोन मिनटं.
हं.
वांगे चिरून घ्या आता. हां.
हे का असं चिरायचं सगळं आणि असे वांग चिरून त्यात ती मसाला भरायचा. मी सामान.
आता हे तर आजीने वांगे सारे चिरून घेतलेत बघा. आता अशी घ्यायची मस्त बघून.
हा, हे वांगी चिरून घेतली, सगळा मसाला करून घेतला.
हम्म.
बघा आता, हे का असं भरायचा त्याच्यात.
दाखव आता त्यांना.
हे बघ, असं भरायचा आणि असं ठेवायचा आणि तेलात टाकायचा.
हां,
मग बघा कसं शिजतंय वांग आणि कसं गोड लागतंय बघा.
बघा आमच्या आजीचं नक्की करून बघा आमच्या आजीचं वांग.
हां, करू आणि खाऊ, चवीला कसं लागतंय ते बघा.
एकच नंबर करते. आमच्या आजीच्या हाताला खूप छान चव आहे.
हां,
त्याची धपाटे इतकी छान झालती का ना, लय छान झालती.
ही बघ का आता वांग तर किती भारी होईल.
बघा आता कसं केलंय वांग साध्या आणि सोप्या पद्धतीने, त्यात काहीच आपलं ही नाही आहे का नाही.
हम्म. हम्म. हीच मसा रोजचाच मसाला वापरायचा, त्याला काय दुसरं नाही लागत.
हं बघा
हीच मसाला वापरून करायचं.
गावरान पद्धतीने साधी आणि सोपी.
हम्म. असलं खायला चांगलं असतं.
हम्म. हॉटेलपेक्षा भारी एकदम.
हॉटेलात मिळतं एवढं चवीचं हे.
नाही ना? <laughs> खारं वांग झणझणीत चणचणीत.
हम्म. खरं वांग खाल्ल्याशी नाही कळायचं.
मग काय करून बघा एकदा, आहे का नाही?
हम्म. खाल्ल्यावर चव देतं ते. हं, टाक.
इथं आता मस्त आजीने भरून घेतात, बघू शकता हो का.
हम्म. कशी भरल्यात बघा.
चला आता बघा कशी भरत आजीने, आहे का.
हम्म.
चला आता बनवू आपण कसे बनवायचे पुढं.
आता
हं.
वत आता.
आता कढई ठेवली तापाय, है ना आका.
हम्म. हा तेल.
आता तेल टाकून घ्यायचं.
ही कुठे?
आता तेल चांगलं तापलंय.
हम्म. टाकू का?
आता काय, आता टाक काय. हां
जिरं मोहरं, जिरे मोहरी टाकली, मोहरी टाकली, जिरे टाकली, तेल टाकलं.
हं. आता हं.
आता ते हे टाकतो.
जिरे मोहरी कढीपत्ता
हम्म.
चांगला तडतडून द्यायचा ना.
हम्म.
हं.
हिंग टाकलं.
हिंग टाकायचं. चांगलं परतून घ्यायचं ना.
हम्म. चांगलं परतून घ्यायचं आणि मग त्यात वांगं टाकून वांगं बी परतून घ्यायचं.
हं. आमच्या आजीच्या हातचं वांग नक्की करून बघा, आहे का नाही.
हम्म. करून बघा आणि खाऊन बी बघा.
हा कसं लागतंय ते सांगा.
हा, चव दिलं तर आणीच करा.
हा फोडणी दिलेच खमंग आली बाय आका.
हम्म.
एकदम सुगंध सुटला फोडणीचा.
हम्म.
मस्त ताजी ताजी वांगी आहेत.
हम्म.
ताज ताजच वांग करायचं है ना.
हम्म. लई असली वांगी आणि दोन दोन दिवस खात होतो.
खायचा ना तुम्ही?
हा, कामाला जायचं म्हणजे संध्याकाळी करायचं आणि सकाळी उठून भाकरी करून ती वांगण भाकरी खायचं.
हां हा ना.
हा.
पहिलं तुमच्या राज्यात.
हा.
आता हे मसाला कालवायचा. आता हे मसाला मिक्स करायचा.
हम्म.
असलं चांगलं खाल्ल्या बघा माणूस शंभर दिवस जगन, आहे का नाही?
जगायला पण माणूस पोटभर अन्न पाणी खातो.
हा ना.
होय होय.
मग काय चरचरीत फोडणी बघा वांग. खारं वांग म्हणतात त्याला.
हम्म.
नक्की करून बघा.
नक्की करून बघा.
थोडं पाणी टाकून मसाला करायचा आणि टाकायचं.
हम्म.
बघा
बघा आता वांग
बघा आजी माईचं आमच्या अक्काबाईचं वांग.
त्याला कसं येतंय वर तरी आणि ती वांग्याला चव बघा खाऊन.
हम्म. नक्की करून बघा वांग.
हम्म, नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि सांगितलं चव लागल्यावर सांगा.
सांगा कमेंट करून आमच्या अक्काला सांगा.
हां.
आता एक उकळी आणायची पाच दहा.
वांग कसं झालंय
बघा,
खाऊन बघा. बघा वांग कसं काय झालंय ते.
नक्की सांगा कमेंट करून.
हम्म.
आता एक उकळी आणायची त्याला.
हा.
आता ह्याला दहा पंधरा मिनटं आपण उकळी आणू
हम्म.
आणि मग चला आता बघा आमच्या आकानी मस्त खारं वांग बनवलंय चणचणीत झणझणीत. आता दहा पंधरा मिनिटाला चांगलं शिजून द्यायचं आहे का नाही.
हम्म. हम्म. लागलं.
दहा पंधरा मिनटं शिजून द्यायचं मंद गॅसवर, तर लय मोठा नाही करायचा.
हम्म. नाही.
बघा आता कसं मस्त झालंय वांग.
बघा कसं लागलं. आपण तिखट मसाला वापरायचा नाही. हम्म.